अडकूर ग्रामपंचायतीचा क्रांतिकारी निर्णय, 6 महिने गाजत असलेला विषय संपवला. अडकूर येथील गेली 6 महिने एक विषय गाजत होता. रस्ता रुंदीकरण व अतिक्रमण हटवण्यासाठी अखेर मुहूर्त सापडला. अडकूर हे गाव 25 खेड्यांचं मध्यवर्ती बाजारपेठेचं ठिकाण आहे. दर बुधवारी अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी होते, ट्रॅफिक जाम व्हायचं. त्यामुळं अडकूर ग्रामपंचायतीनं वारंवार PW विभागाशी अर्ज व विनंती करून बस स्थानकवर परिसरातील अतिक्रमणं काढून तिथे दोन्ही बाजूला मोठ्या गटारी व डांबरीकरण व्हावं अशी मागणी केलेली होती. पण अतिक्रमण काढण्यास ठराविक लोकांचा विरोध होता. या विरोधाला ग्रामपंचायतीच्या नवीन सदस्यांनी निर्णयावर ठाम राहून व्यापारी संघटनेचे अध्यक्ष शंकर भेकणे व उपाध्यक्ष संतोष देसाई यांनी सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं अखेर गटारी बांधण्याचं काम चालू केलं. रस्त्याच्या मध्यापासून दोन्ही बाजूला 12 मीटरनं अतिक्रमण काढून दोन्ही साईडला 1.5 मीटरचं गटारीचं बांधण्याचं काम चालू आहे. गटारी झाल्यावर गटर टू गटर डांबरीकरण करून देण्याचं आश्वासन कॉन्ट्रॅक्टर चौगुले यांनी ग्रामस्थांना दिलंय. या कामाचं उद्घाटन अडकूर गावचे सरपंच सचिन गुरव, उपसरपंच उज्ज्वला देसाई, युवा नेते संग्राम अडकूरकर, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष शंकर भेकणे, उपाध्यक्ष संतोष देसाई, सामाजिक कार्यकर्ते बंडोपंत राणे, राहुल देसाई, बाळू दड्डीकर, माजी पंचायत समिती सदस्य सदानंद चंदगडकर यांच्या हस्ते पार पडलं. या कामी वरिष्ठ स्तरावरील आमदार राजेश पाटील गटाचे नेते अभय देसाई व माजी मंत्री भरमू अण्णा पाटील गटाचे नेते माजी उपसभापती बबनराव देसाई आणि नंदकुमार सावर्डेकर यांचं बहुमोल सहकार्य लाभलं. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य शिवराज देसाई, सागर इंगवले, अभिजित देसाई, अल्ताफ चिंचणीकर उपस्थित होते. यावेळी वैभव घोळसे, शिवदत्त कोट, गौतम कांबळे, दिलीप भेकणे, संतोष आर्दाळकर, सेजल गॉडद, संदीप भेकणे, महेश देसाई, आनंद देसाई, चेतन चंदगडकर, प्रमोद देसाई, संतोष घोरपडे, अनुज पाटील हे मान्यवर उपस्थित होते. चंदगडहून अन्वेषण न्यूजसाठी तातोबा गावडा.